जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरीपाडा या ठिकाणी शाळेचा पहिला दिवस नवागतांच्या शाळा प्रवेशोत्सव मोफत पाठ्यपुस्तके वितरणाने उत्साहात संपन्न झाला.
पिंपरी अंशला तालुका दिंडोरी ग्रामपंचायत अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरीपाडा या ठिकाणी शालेय आवार पताका, तोरणे, फुगे लावून सुशोभीकरण करण्यात आले होते. यावेळी घरोघरी जाऊन नवीन विद्यार्थ्यांची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून विद्यार्थ्यांचे औक्षण करून गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या वर्षापासून इयत्ता पाचवीचा वर्ग नव्याने सुरू करण्यात आल्यामुळे पालकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. मुलांना दगड पिंपरी किंवा पिंपरी अंचला या ठिकाणी पाचवीच्या वर्गात जावे लागत होते. मुलांना नितीन चौधरी, कृष्णा चौधरी, वेणुबाई गायकवाड, कैलास बागुल, ललिता गायकवाड, विजय चौधरी, मनोहर चौधरी, सुखदेव चौधरी, मंदा पालवी, सुंतीलाल राऊत तसेच पोलीस पाटील गुलाब चौधरी, सदस्य देवीदास चौधरी, जगन चौधरी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत तसेच पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.